सध्या तीव्र उन्हाळा सुरू असल्याने वाहन चालकांना सिग्नलच्या प्रतीक्षेत उभे असताना उन्हाचा त्रास जाणवू नये म्हणून ठाणे महापालिकेतर्फे प्रायोगिक तत्वावर गोखले रोडवरून तीनहात नाक्याकडे जाणाऱ्या मार्गावर हिरवी जाळी लावण्यात आली आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार हा उपक्रम राबवण्यात येत आहे. गोखले रोडवरील ही जाळी शंभर फूट लांब, पंचवीस फूट रुंद असून तिची उंची रस्त्यापासून वीस फूट एवढी आहे. या जाळीमुळे वाहन चालकांना काही प्रमाणात दिलासा मिळणार आहे.
कडक ऊन आहे आणि जसं तुम्हाला सांगितलं की हीट वेव मोठ्या प्रमाणात असते, त्याला गेल्या वर्षीपासून गेल्या दोन वर्षापासून ठाणे महापालिका आपण हीट वेव्ह प्लॅन तयार केला होता आणि तो प्लॅननुसार शहरात किती कोणत्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असा उन्हाचा झळा जास्त प्रमाणात बसतात, कुठे याची गरज आहे, त्यानुसार आपण ही तरतूद केलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रातील पहिली महापालिका होती की त्यांनी हीट मॅपिंग प्लॅन तयार केला होता शहराचा आणि त्यानुसार आपण काही ठिकाणी आपण पानपोई म्हणजे आपण आपण मातीचे घडे ठेवते ते जेणेकरून नागरिकांना कुठल्याही पद्धतीचा त्रास होऊ नये.
सर, अशा किती ठिकाणी आपण त्या नेट लावल्या आहेत आणि त्याचा किती अंदाजे खर्च आहे, म्हणजे किती चौ- चौकामध्ये आपण बसवले?
आता ते सुरुवात केलेली आहे, आवश्यकतेप्रमाणे त्याचं प्र हे नियोजन केलं जाईल. शक्यतो करून आपण महापालिकेच्या निधीमधून किंवा काही त्या ते स्थानिक लोकांच्या माध्यमातून जर काही अशा पद्धतीचं होत असेल तसंही या पद्धतीचं आपण नियोजन करतोय. पण सद्यस्थितीत आपण महापालिकेच्या वतीने करतोय आपण ते.